इथून सुरुवात करते. सगळ्यांना शुभ दुपार. तर आवरून झाले, तर पाहुणे गेले बहिणी माझ्या आईकड. माझ्या आई इथंच राहते जवळ. तर छान आज दुपारीच व्हिडिओला सुरुवात केली. तर लहानी बहीण आलेली आहे, तर छान पुरणाचा स्वयंपाक शॉर्टकटमध्ये शेअर करणार आहे तुमच्याशी. तर चला, सगळ्यांना शुभ दुपार. ऊन आहे बाहेर. तर रक्षाबंधन एवढं लेट का बरं? तर एवढ्या उशिरा व्हिडिओ आला तुम्हाला, व्हिडिओ आलेला आहे, पण त्यात थंबनेल दिलं होतं, एवढ्या उशिरा व्हिडिओ का आला? तर बहिणीचे ना चुलत सासरे वारले होते, त्यामुळं तिला काही यायचं नव्हतं मग 13 दावं होईपर्यंत, म्हणून मग ती लेट आली. त्यात मग सगळ्या क्लिपा लेटच झाल्या, त्याबद्दल सॉरी. तर चला, आता छान रक्षाबंधनाचा व्हिडिओ लेट आल्याबद्दल सॉरी. आणि तिलाच आज छान पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. तर चला मग, तर आमचं पाणी पण आलेलं आहे पिण्याचं. चला, आमच्याकडं पाणी आलेलं आहे. इथं तांदूळ धुवून ठेवलेले आहे. इथं चाळण आहे, इथं पुरणाचा प्लॅन आहे. तर आज बहीण आलेली लहानी. डाळ शिजली आहे पुरणाचा. तर दूध तापत आहे, पाणी ठेवलेलं आहे सारासाठी. सुनबाई मसाल्याची तयारी करते. चाळून झालेलं आहे पोळ्यांसाठी पुरणाच्या. इकडं बाकीचे आराम करते. बहीण लसूण सोलती आहे. तर वातावरण छान झालंय बघा. आमच्या इथं सप्ताह चालू आहे 7 दिवसाचा. जरा वेळाने लाईट लागतील बरं का मंदिराच्या. तर चला, छान आहे वातावरण आज. इथं डाळ शिजलेली आहे पुरणासाठी छान. आणि इथं काढलेलं आहे डाळीचं पाणी तर सारासाठी. बघा, मी एवढं घट्ट पाणी काढते आणि अजिबात दुसरं पाणी नाही वापरत बरं का साराला.
इथं मसाला आहे साराचा. तर यात आहे आलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि भाजलेले कांदे. असं हे साराचा मसाला आहे. कुकरला इथं होतं आहे पुरण. बघा, छान कलर आला. तर मी नेहमी गुळाच्याच पुरणपोळ्या करते बरं का, साखरेच्या नाही करत. इकडं सार होतोय. तर साराचं भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे सणांचे, तर नक्की बघा. खूप छान सार असतो. बघा किती छान कट आलेला आहे. चला, आता पुरणपोळ्या करायच्या आहे अजून. इकडं पुरण होतं आहे अजून कोरडं थोडं. सुंट, वेलचे पूड टाकून घेतली. ते चालू आहे भजे गरमागरम. इथं पुरण झालेलं आहे रेडी. तर छान कलर आला आहे. इथं पीठ सुनबाई करते पोळ्या. मस्त टम्म फुगताय, कलर येतो पोळ्यांचा. भजे ना हिरव्या मिरच्या आणि लसणाचे लसूण वाटून केले बरं का. तर छान मस्त झालेले आहे. पण आता नैवेद्य दाखवायचा आहे, बाकीचे बनवायचे. इथं पुरणपोळ्या पोळ्या आहे. इकडं दूध आहे, इथं भात आहे आणि इथं सार आहे किंवा कटाची आमटी. चला, इथं छान पोळ्या होत आहे, मी करते आता. चला, इथं छान पोळ्या फुगताय. चला, आता इथं पोळ्या झालेल्या आहे. बघा, छान फुगताय.
याच्यात काय ठेवायचं ना ग आरती, साखर बिकर आणायची.
ते एकदम छान का रे? हां, सकाळी.
तसंच बसलो बाबा.
चला, आमचा घरी स्वयंपाक चालू होता आणि सुनबाई आणि बहिणीच्या तीन मुली, मोठा मुलगा, लहान मुलगा असे गोंदेश्वरीला गेले होते दर्शनाला आणि तिथं त्यांनी छान असे फोटो घेतले. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा. आणि आमचा चालू होता घरी पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गर्दी होती बरं का मंदिरात छान. आम्ही काही गेलो नाही, कारण दर सोमवारी जातो आम्ही, पण त्या दिवशी नव्हतं गेलो. पोरींना म्हटलं तुम्हीच जा. भरपूर गर्दी होती. हा व्हिडिओ तुम्हाला माझ्या बहिणीला पुरणाचा स्वयंपाक केला तो येतो आहे. तर बघा, छान घेतले त्यांनी बी इथं फोटो आणि साड्या घालून गेल्या होत्या. मुलींनी कधी मधी साड्या घातल्या का छान वाटतं.
तर ही बहिणीची मुलगी आहे. इकडं सुनबाई लाल साडीवाली. हा आराध्य आपला. नंतर घरी आलो, जेवणं चालू इथं या जेवायला. आणि चला, पुरणाचा स्वयंपाकाचा शॉर्टकट व्हिडिओ दिला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. आणि जेवणं झाल्याच्यानंतर परत कीर्तन चालू होतं. आमच्या इथं सप्ताह बसलेला आहे. मग पोरांना पाठवलं दर्शनाला. आणि दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं. हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर गर्दी थोडी कमी होती पावसामुळं, पण काल्याच्या कीर्तनाला खूप गर्दी होती. तो व्हिडिओ, त्या क्लिपही तुम्हाला नंतर शेअर करणार आहे मी. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्रात एक नंबर झालेलं वारकरी भवन आहे. तर चला, सगळ्यांना बाय बाय.